समोरून. काय दुखलं?
वाजलं ते.
बरं, ठीक आहे. ही साईड कुठं वाजलं? बरं, ठीक आहे. कोणता भाग दुखला? हा, हे सगळे दुखले का बंद?
दोन वाजले ना आता लास्ट दोन दोन
हां, दोन. ठीक आहे, ठीक आहे. हां, दोन्ही वाजले ना. हा, असं इकडं पाय का, इकडे इकडे.
हा.
हां, एक पाय बस. सेंटरला या. सेंटर सेंटर सेंटर. पॉज करायचा लगेच. हा, हे असं. हे बघा, हे बघा. असं करायचं. दोन्ही हां, लावा लावा, हात लावा, हात लावायचे फक्त. बस, हात लावा. किंवा मग असं करा, घडी इथं जवळ असतात बी घडी केली तरी चालते. ह्याच्यात करा घडी, घडी हे अशी घडी.
गाडी करा ना आपल्या हाताने.
हा ना.
त्यांच्या हाताने जायला ते.
स्टेप रेडी. जवळ आहे ना व्यवस्थित.
अरे बाप.
चालेल.
आ.
असं द्यायला बरं. श्वास मोकळा, हात इकडे.
बॉडी एकदम रिलॅक्स.
रिलॅक्स करा, शरीर मोकळं, अंग ढिल्लं, श्वास मोकळा करायचा. काय होतंय?
म्हणजे प्रेस होते.
चल, ठीक आहे. आता होतंय का प्रेस? थोडं थोडं नाही. बस, ठीक आहे. काय झालं?
मोडल्यासारखं झालं खाली मान
हां हां हां, ठीक आहे.
सून पडला आता.
सून पडलं असू दे, असू दे, ठीक आहे. हां, आता बघा काय होतंय. बस, रिलॅक्स.
आ.
हां,
डाव्या पायाला जास्त. हा, इकडून जास्त आहे.
उजव्या पायाला जास्त आहे, डाव्या पायाला कमी होत आहे.
या उजव्या पाय उजव्या पायाला. उजवा पाय.
डाव्या पायाला मांडीत होतं, उजव्या पायाला पूर्ण ब्रेक आहे.
पूर्ण आहे.
वन साईड उजवी पाय पूर्ण ब्रेक आहे, डावी साईड आता चालू झालेली आहे. तर डावी साईडने आता कन्व्हर्सेशन कमरे.